ही घे, ही. बाबा, बाबा.
नाही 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 नाही
ही घे, ही बाबा. आता तुम्हाला बाबा बीडी कशी पितात ते दाखवल. हे बघा, आता माची जालाची. बाबा नाकातून सोडा का? हा, नाकातून सोड. हा हा, नाकातून सोड, नाकातून खेच, नाकातून सोड, सोड नाकातून. अच्छा ए, आजी इकडे बघ. आजी परत भेटली आपली. तिला बोललो तुम्ही परत येणार आहे. आजी कसं वाटतं तुला? चांगलं वाटतं ना? हा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर अक्का घसा बसले आणि तुम्ही बघू शकता आम्ही कुठल्या रूममध्ये मस्त एक बाजूच्या घरामध्ये आहे.
ए पिलं घेतलं.
कारण काल रात्री पाऊस आला, त्याच्यामुळे सगळे पोरांची पलापल झाली. कोण ह्या गावात, कोण त्या गावात, कोण चोरासारखे. आता मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. तर आज तिसरा दिवस आहे. आज आम्ही एकविरा पोहोचणार आहे आणि अख्खी घशाची वाट लागली माझ्या. चला, आजच्या ब्लॉगमध्ये जाम मजा येणार आहे, कंटिन्यू राहा. तर चला, तर गाई चला, आता मी बसलो चहा प्यायला. आवाजाची वाट लागली का घसा बसले, मला आवाज पण येत नसेल. तर चहा आणि बिस्किट घेतले, मस्त चहा आणि बिस्किट खाऊ, पुढे जाऊ आपण. तर चला गाईस, आता आम्ही घाट चढायला घेतो इथं. मागच्या वेळी मस्त पालखी थांबलेली, यावेळीच थांबली का नाही काय माहित नाही, डायरेक्ट वरती गेली असं वाटतंय.
कॉलेजला जाम फ्रेंड्स भेटले, फॅन्स भेटले होतं.
गाईज कॉलेजला कॉलेजला
विषय खाल्लाच. मी पण त्यांचा फॅन झालो डायरेक्ट.
आपल्या कॉलेजला जाऊन फ्रेंड फ्रेंड बोलतो, फॅन भेटत.
Fans fans fans.
हा घसा घसा बसलाय समजून घ्या.
हा.
चला चला चला, शर्यत जमलेली आहे अशी.
घाटात गाडी आहे, घाटात
एक बैलाचा माणूस आहे.
घाटात घाटात.
चाल चाल चाल. गाईज एक बैल लावले आम्ही मस्त घाटात. चला बैल, हौसा हौसा, वा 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 वा. गाईज सगळ्यांची बैला फाकला दे, हा बघा पार वाकला ते उलट.
ए मी नाही पाकलो.
तर चला आता वीस वीस मिनिटामध्ये आम्ही नाश्ता करायला पोहोचू आम्ही. ऐका ना. ए, बघा बघा बघा, त्याला बाय करा, त्याला बाय करा, बाय करा याला. Tata bye, go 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 go, पकड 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 पकड. जायची येडी झाली. चोरी करायला आलोय चढावरती. ड्रम पुष्पा आले, पुष्पा. ड्रम बिम खाली उतरा.
मारतील ती. आम्ही निघालो, तुम्ही येता का?
ए आईला गाडी गेली असती.
अरे पुढं रे.
ही स्टाईल पाहिजे, ही असं काम पाहिजे.
हा हा भाई.
बाईला पाकलात.
ए
गाईस नवीन खरेदी,
मुन्नी
आई एकवीरा प्रसन्न यांचा बारा करोड तीन लाखाचा बैल हंबा.
ए मुन्नी आहे, मुन्नी मुन्नी मुन्नी.
नाव काय मुन्नी का? नको रे मारायला, चला. खंडाला सात किलोमीटर. आमचा आता पहिला स्पॉट आला इथं. आता भाऊ खायला काय पावभाजी आहे काय? जर पावभाजी तुम्हाला भेटली नाही तर तुम्हाला कसा वाटेल?
आम्हाला खूप नाराज वाटेल गाईज.
का रे गाईस, याने आंघोळ नाही केली आणि वडापाव खायला बसल्या. हा आंघोळ केली का? आंघोळ केली का?
तोंड धुला पण मस्त.
हा
ए मी तुला मी कवरा गवशीत होतो.
तो वडा दे इथं.
दे ना, भूक लागली इथं मला.
तो पावच का, पावच का?
घड्याळ लाव, घड्याळ लाव, घड्याळ. मी घड्याळ दे ना तुझा.
हा कर, मी केलं तो. हा कर, थांब रे, थांब ना.
नाही अक्षय, नको
हा
अरे मिसल वडापाव खायला ठेव ना, मिसल वडा तुला.
मिरची घे कोणला?
तुला मिसल वडा.
मिरची का? ए मिरची का?
एवढ्या गाडला घे
ए मिरची का? मिरची का?
पण हे
काय चला नाश्ता वगैरे केलंय, आता घाटात घेऊन चाललोय पालखी. सात किलोमीटर जायचे आता आपल्याला. चलो. आई माऊलीचा एकविरा माते की.
मागे
आई माऊलीचा आये आये एकविरा माते के. चला गाईस, तुम्ही घाम बघू शकता. फार घाटात पालखी घेतलेली वाट लागली. नाकी पोर आपल्याशी बसला, ते सगळ्यांची टांगा पाकला एकदम. तर थोडा इथं थांबू दहा पंधरा मिनिटं, मग वापिस आपला घाट चढायला घेऊ आपण. तर गाईस आपला कालचा बाबा भेटले आज, तो पुण्याला चालले पायी पायी. बाबा इथं राह,
पुण्याला नाही, हैदराबादला.
थांब इथं, इथं बस. इकडे बाबा, इथं पाणी पिये का?
अहो पाणी पाहिजे का?
इधर आओ ना, इधर आओ, मेरे बाजू में आ जाओ.
गाई, ह्यो आमचा मुरबाडचा बाबा आहे. अं, लय पहिले हरवला होता ह्यो, आता मला एक किलो भेटले. मी नवस केलता तर भेटले आता.
ठीक.
अं, नाव काय?
मुजीब.
म- आडनाव?
मोहम्मद मुजीब.
मोहम्मद मुजीब. जय एकवीरा. हम्म. बीडी पिया. चलो लाईट करू, पेटाव ना.
मैं लगा
हा, लगाव लगाव. तर आता मी अं, बाबा बीडी पिणार आहे आता. आता बाबा आता बीडी काढल.
बाबा आपल्याला सगळ्यांना दाखवणार आहे की बिडी कशी पेटवायची.
बाबा काढ ना बीडी. आता बाबा तुला शिकू. बाबा इथं बस, इथं बस. नहीं, इथं बस ना बाजू में. आओ ना, ऐसा भी नहीं नहीं, इधर इधर. ओ बीडी पेटा, बीडी बीडी.
ये जो लाइटर.
नहीं, इधर दो मिनट, दो मिनट इधर आओ. ओ, दो मिनट, दो मिनट. पानी नहीं देगा फिर. इधर आओ. ओ बीडी पी के दिखाओ. ओ बीडी पी के दिखाओ. आता जमरा, आता तुम्हाला बाबा बीडी कशी पितात ते दाखवल. हे बघा, आता माची जालाची. बाबा नाकातून सोडा का? हा, नाकातून सोड. हा हा, नाकातून सोड, नाकातून खेच, नाकातून सोड, सोड नाकातून. अच्छा, बा बाबाला प्रेक्षक बघा थांबलं ते इथं. बाबा फॉर्मला एकदम. अजून काय पाहिजे का बाबा?
आम्हाला विमल पाहिजे.
ऐसा कर. आ.
घाबरल घाबरल.
असं होत नाही इथं. ए बद्दी.
ए बाबा, यो बघ माग.
ये बाबा, यो कोण आला?
ए ह्याला पाच. पाणी दे, पाणी दे. हा दे.
हा, एक नंबर बघ. एक नंबर. ए थांब थांब, नको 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 नको. आई शाबास, एक नंबर, एक नंबर.
हीच काय गो सोनं.
थांब ना.
अक्षय.
काही अशा मुख्य पाण्या प्राण्यांना पाणी पाजा. बाबा शेटाला बघ तिचा
ए, तिचा नवरा आलाय, तिचा नवरा आलाय.
नवरा बाबा.
बॉयफ्रेंड आहे, बॉयफ्रेंड. नाही, तो बॉयफ्रेंड आहे, ह्यो नवरा आहे येड्या. कवलेल.
आई शाबास, आई शाबास.
तुला शेअरिंग
होय, यो भा- यो भारी वाटतो, यो भारी वाटतो.
घे ना हातावर.
नको रे.
जातो अक्षय घेऊन पळायला घरी.
आपली जत दे.
आपलीच आहेत.
ही गेली. बाबा बाबा.
नाही नाही नाही.
ये गेली बाबा.
बोलते बा, बोलते बा माझ्या.
ही गेली. बाबा बाबा.
नाही नाही नाही.
ये गेली बाबा.
बोलते बा, बोलते बा
आजी याला बाहेर देशातून आणलाय फिरायला, बाहेर देशातलाय
काय बोल तू रे हो, कशाला खोटा मला एक बार असंच बोललं होतं.
खरं. हबीबी का हबीबी आवाज होत येतो.
तेच बोलते ना.
मित्रांनो, आजीने ओळखलंय पण करा.
आणला बाबू.
आपली आजी परत, आजी इकडे बघ, ए, आजी इकडे बघ. आजी परत भेटली आपली. तिला बोललो तुम्ही परत येणार आहे. आजी कसं वाटतं तुला? चांगलं वाटतं ना? हा. आता मला बांधून डोंगरावून येतो यो. तो तो वरती थांबले आपला व्हिडिओ काढायला. आलो आलो आलो. चाल चाल. वा.
ए समजू नका, पाय घसतील बैलाच.
आयला बैल लात मारतो का? ए तुझं लागतं का?
ए उंगली नको करू त्याला, लात मारू.
चला गाईज, आमच्या स्टॉप बसलोय ना, आता आम्ही आराम करतोय.
पप्पी घेऊ त्याला, पप्पी घेऊ.
नको गाईज, आता आम्ही जेवण करायला बसलोय. मस्त जेवण आहे आज. बिर्याणी वाटते मला साधी, पनीर आणि लाडू. लाडू आईला तर सा भुकाचे वाटतं ते मला ते. तर मार अंगावरती उडी. तर चला गायजात आम्ही आलेलो आहे माहेर घरात आणि आपले एकविराची पालखी. आई माऊलीचा एकविरा माते के आये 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 आये.
I I I I आई माऊलीचा एकवीरा माता के I I I I I I I I I जरी मारी माता के आई माऊलीचा. साईडला वर काय. चला, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. सगळी पोरं आहे आमची इथं. आई माऊलीचा एकविरा माते की अये. तर चला काय आता निघू. आता आता डायरेक्ट मंदिरात थांबायचा, कुठेच थांबायचा नाही आता. गेला पटापट चला. तर काय आता आलो, जेवलो बिलो ना, आता मालिश चालू आहे मस्तपैकी. नाईस मालिश. जाऊ जाऊ आता जाऊ.
अरे हातड्या किती खायचे रे? पाच पंधरा गुलाबजाम खाल्ले त्यांनी.
काय सांगतो, एक घेतलं खायला, तो पण यांनी पलवलं. मला बोलतो पंधरा खाल्ले.
दर्शनाने लागो भक्त येती, पालुकीला खांद्यावर घेती, धुंद होऊन तलाव नाचती, आई भंडार तुझ उजगेती. दर्शनाला लागो भक्त येती, पालुकीला खांद्यावर घेती. अरे कधीही कुठेही कुणाच्या बापाला मिळत नाही, अरे कधीही कुठेही कुणाच्या बापाला मिळत नाही. कल्याण शहरात फेमस आमचा एकच यश भाई, कल्याण शहरात फेमस आमचा एकच अक्षय भाई. अरे कधीही कुठेही कुणाच्या बापाला मिळत नाही, कधीही कुठेही कुणाच्या बापाला मिळत नाही. ठाणे जिल्ह्यानं फेमस आमचा एकच मनोज भाई, ठाणे जिल्ह्यानं फेमस आमचा एकच प्रभाकर भाई. सुषमाताई आमची आमदार झालेले आहेत, खास त्यांच्यासाठी गीत आहे.
ए आपल्या स्टेप भारी झाले पाहिजे.
एकच भाई गणपत भाई.
ए
एकच भाई गणपत भाई वाजव.
ए आई
अरे समाज कार्यासाठी, समाज कार्यासाठी तिने कसली कंबर. अरे सुलभाताई आमदार आमची.
आमची बरोबरी करता का तुमचा बाजार उरका? आमची बरोबरी करता काय तुमचा बाजार उरका? राजा आला या अंतर ठेवून बाजूला सरका. राजा आला या झुंजीत जिंकून आता बाजूला सरका. राजा आला या झुंजीत जिंकून आता बाजूला सरका. राजा आला या झुंजीत जिंकून आता बाजूला सरका. आमची बरोबरी करता काय तुमचा बाजार उरका? लावायला काळ वेळ लागतो, काळ वेळ लागतो आता झुंका लावायला. भाव दम लागतो, लय दम लागतो आमच्या राजाला हरवायला. भाव दम लागतो, लय दम लागतो आमच्या राजाला हरवायला. भावा दम लागतो, भावा दम लागतो आमच्या राजाला हरवायला. पूजेला जायला येलू ग, पूजेला जायला येलू. अरे राम मैदान गिरगालीचा, मैदान देसाईचा, नगर तो बोनिवलीचा, नगर तो बोनिवलीचा. राजा बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय. त्याच्या झुंजीला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय.
पडत नाही हो कमी वन साईड कुठं पडत नाही हो कमी.
साईड निघतोय आम्ही ना पोट पडत नाही हो, निघतोय आम्ही ना पोट पडत नाही हो कमी.
हो मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी, तुमच्यासाठी तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे.
म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, ये पाखरा आजाद केलं तुला. श्री राम एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे चिसगांव का बच्चा बच्चा, ये जय जय एकवीरा बोलेगा. चिसगांव का बच्चा बच्चा, जय जय एकवीरा बोलेगा.
बच्चा बच्चा जय जय एकवीरा बोलेगा. बच्चा बच्चा जय जय एकवीरा बोलेगा.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे तिसगांव का बच्चा बच्चा, मेरे तिसगांव का बच्चा बच्चा, जय जय कबीरा बोलेगा. तिसगांव का बच्चा बच्चा, जय जय कबीरा बोलेगा.
बच्चा बच्चा जय जय कबीरा बोलेगा. बच्चा बच्चा जय जय कबीरा बोलेगा.
हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. या राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में, या राम जानकी बैठे हैं. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.